श्री क्षेत्र नृसिंहवाडीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेच्या वतीनं भक्त भाविकांनी गरजूंना अन्नदान. शिवसेना पक्षाचे सर्वेसर्वा व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे युवासेना शिरोळ तालुका उपप्रमुख प्रवीण दळवी यांनी अनावश्यक खर्चाला फाटा देऊन श्री क्षेत्र येथे येणाऱ्या भक्त भाविकांना तसेच गरजूंना एक वेळचं जेवण देऊन अन्नदान करून सामाजिक बांधिलकी जपली. दरम्यान राज्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्री दत्त महाराजांना अभिषेक घालून महापूजा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. तर युवा सेनेचे उपतालुका प्रमुख प्रवीण दळवी यांनी नृसिंहवाडीत गरजवंत आणि भक्त भाविकांची भूक भागवून अन्नदान करून एक आगळा आणि वेगळा आदर्शवत कार्यक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपली. याबद्दल दळवी यांचं कौतुक होत आहे. यावेळी युवासेना उपतालुका प्रमुख प्रवीण दळवी, सामाजिक कार्यकर्ते राजू घारे, जगदीश दळवी जगदीश दळवी, नाना भोसले, प्रशांत दळवी, महेश पोरे, विजय धुळेराव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
नमस्कार, मी प्रवीण दळवी, युवासेना उपतालुका प्रमुख, शिवसेना एकनाथ शिंदे गट. तर आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे भाई यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नरसिंहवाडी येथे काल दत्त महाराजांच्या चरणी साहेबांना दीर्घायुष्य लाभासाठी आम्ही पक्षाच्या वतीने व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही काल अभिषेकचा कार्यक्रम केला आहे. तसेच आज नरसिंहवाडी येथे गरजवंत लोकांना व भाविकांना अन्न वाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केला आहे.